बीटी कापसाची लागवड 150 सेंटीमीटर बाय 30 सेंटीमीटर अंतरावर करण्याची शिफारस आहे.
शिफारस आहे.
या अंतरावर लागवड केल्यास हेक्टरी झाडांची संख्या 22,222 असते.
त्यांची संख्या 222 असते.
कापसाची लागवड जोड ओळ पद्धतीने केल्यास दोन जोड ओळीतील अंतर 150 सेंटीमीटर तर दोन ओळीतील अंतर 75 सेंटीमीटर ठेवल्यास हेक्टरी झाडांची संख्या 33,333 होऊन साधारणपणे उत्पादनात 20% वाढ होते.
सेंटीमीटर ठेवल्यास त्यांची संख्या 33 वाढ होते.
जोड ओळ पद्धतीने कापूस लागवडीचे फायदे.
लागवडीचे फायदे:
हेक्टरी झाडांची संख्या वाढल्याने उत्पादनात वाढ होते.
वाढ होते,
कीटकनाशक फवारणीचे व्यवस्थापन सुलभरित्या करता येते.
करता येते.
एकूण लागवडीखालील जमिनीपैकी 1/3 जमिनीकडेच लक्ष द्यावे लागते.
जमिनीपैकी तृतीयांश लक्ष द्यावे लागते.
पाणी आणि खते जोड ओळीत दिल्याने पिकास सहज उपलब्ध होतात.
आणि उपलब्ध होतात.
दोन जोड ओळीतील जागा सतत आंतरमशागतीखाली ठेवता येते आणि कापसाची वेचणी सुलभरित्या करता येते.
ठेवता येते.